कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. प्रथम आवाज येतोय का पहा. लाईव्ह स्ट्रीम आहे आणि जॉईंट होत आहेत का? आवाज येत असेल तर आपण पुढच्या आपल्या गोष्टीला सुरुवात करूया. लाईव्ह स्ट्रीममध्ये मित्रांनो भरपूरशा गोष्टी आणि अडचणी मला येतात. आता मी मोबाईलवरती हे लाईव्ह स्ट्रीम करतो आहे आणि लाईव्ह आपल्यासमोर ह्या सगळ्या काही गोष्टी होते. याच्यामध्ये मला गेट टुगेदर म्हणून एक ऑप्शनसुद्धा आहे आणि तो ऑप्शनच्या माध्यमातून आपण एक गेस्ट आपल्या ह्या चॅनलमध्ये आपण घेऊ शकतो आणि तीसुद्धा सुविधा याच्यामध्ये आहे. परंतु आता मी आज गेस्ट म्हणून आपल्या अश्विनीताईंना ह्याच्यामध्ये घ्यायचं होतं, परंतु ते काही टेक्निकल बाबीमुळे ते पुढे गो लाईव्हमध्ये जाईना आणि तिथंपर्यंतच ते थांबावं लागलं. माझ्या मोबाईलचं अपडेट वगैरे मी सर्व काय केलं. ज्ञानेश्वर, आवाज येतोय? ज्ञानेश्वर हाय, आवाज येतोय? प्रशांत, शे, गणेश, आवाज येतोय का आवाज? रुपेश, सुभाष, गजेंद्र, प्रशांत, प्रवीण, अमोल, गोपाल, मिस्टर राहुल, श्री, संतोष, ज्ञानेश्वर, हो ओके, विनोद, मंगेश, गोविंद, लक्ष्मण, <clears throat> Rohidas, शे, सुनील, अमोल, पंकज, प्रवीण. अरे भरपट पटपट पट सगळे जायला लागले. विकास, सर्वजण एवढे जॉईंट व्हायला लागले पटपट. सुनील, रुपेश, दिनेश, <laughs> ओके, धनंजय, संतोष, अक्षय, अक्षय, सुरेश, सौरभ, सौरभ, सचिन, सचिन, ओके, हाय हाय, नमस्कार, योगेश, ओके, सुशांत, अक्षांत, ओके, राजेंद्र, अमर, के खान, राहुल, नमस्कार नमस्कार सर्वांना. आवाज येत असेल. मी पुनश्च एक वेळ थोडंसं ट्राय करतोय, तुम्हाला सांगण्याचा एक प्रयत्न करतोय की मित्रांनो आपल्या यूट्यूबमध्ये एक गेट टुगेदर म्हणून एक ऑप्शन असतं आणि ज्याचं सबस्क्रायबर वगैरे चांगले असतात त्यांना तो ऑप्शन असतो आणि तो ऑप्शन मलासुद्धा आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण एक गेस्टसुद्धा घेत होतो. इतर वेळी आपण नेहमी गेस्ट घ्यायचो. आज आपल्यांना पुण्यामधून आपण अश्विनीताईंना गेस्ट म्हणून घेण्याचा प्रयत्न करत होतो, म्हणजे ट्राय करत होतो आणि परंतु ते गो लाईव्हमध्ये जायचं आणि तिथून पुढे ऑप्शन येत नव्हता, तिथून पुढे ते थांबायचं. आता ते टेक्निकल बाबी काय आहेत आणि काय नाही आहेत हे मला थोडंसं तपासावं लागेल आणि ते गो स्ट्रीमचं का थांबलेलं आहे हे थोडंसं लॅपटॉपमध्ये घेऊनच आता पाहावं लागेल. मोबाईलमध्ये तर ते होत नाही आहे, त्याच्या काय त्रुटी आहेत ते पाहावं लागेल. म्हणजे आपल्याला गेस्ट कोणी जोडताच येत नाही आहे असा ऑप्शन झालेला आहे. मग तो ऑप्शन काय येत नाही किंवा कशाबद्दल येत नाही ते थोडंसं पाहावं लागेल.
आणि मग आपण एक एक गेस्ट आपले घेऊ जे चांगले काम करत आहेत त्या पद्धतीनं, किंवा त्यांच्या व्हिडिओज वगैरे घेऊ किंवा त्यांना आपण भेटायला बोलवू. ताईंना मी सांगितले की तुम्ही मुंबईला या, आपण कामगार मंत्री महोदयांना भेटायचं आहे. आज 11 वाजता जावेद शेख, हो. <laughs> आज 11 वाजता म्हटलं चला व्हिडिओ तर बनवायचा होता. सगळे सुरक्षा रक्षकांचे प्रश्न येत होते की साहेब आता युनिफॉर्म आम्हाला कधी घालायला मिळणार, आता इथून पुढचे काय, युनिफॉर्मबाबत थोडंसं अपडेट द्या आम्हाला, आम्हाला थोडीशी माहिती द्या. आणि ही माहिती देण्याकरता मी आज तुमच्यासमोर आलो की मित्रांनो दिवाळी किट भेटणार आहे ना सर? हो नक्की. अमोल पाटील नमस्कार. दिवाळी भेटणार ना मित्रा, का नाही भेटणार? दिवाळीचं किट आपल्याला भेटणार आहे, ते छापण्यासाठी दिलेलं आहे, ते लवकरच येणार, दिवाळीच्या आधीच आपल्याला ते मिळेल. PF जमा होणार नाही. PF संदर्भामध्ये मी आपले सेक्रेटरी सचिव आपले गौरव साहेब यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी सांगितले की ते सर्व अपडेटला झालेलं आहे. आपल्या जे काही IT department आहे त्या IT डिपार्टमेंटला दिलेलं आहे. टेक्निकल काय गोष्टी आहेत त्या टेक्निकल गोष्टी थोड्याशा त्या दूर झाल्या की ते नक्कीच अपडेट होईल आणि आपल्यासमोर त्या PFच्या पावत्या आपल्याला दिसून येतील. ओके, किमान वेतनचं स्टेटस सर, किमान वेतन हे शासनाने आता लागू करून आपल्याला लेबर कमिशनरपर्यंत म्हणजे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स इथंपर्यंत येईल आणि तिथून पूर्ण संपूर्ण त्याची विभागणी केली जाते. प्रत्येक डिपार्टमेंट आणि प्रत्येक categories wise, scale, semi scale, unscale, त्या कॅटेगरीमध्ये कोण कोण बसतं, कसं कसं बसतं, कशा पद्धतीनं आहेत. तुम्ही आता जर DA वाढला तर पाहिलं असेल मित्रांनो, आपण 48 कॉलम आहे आपला दुकान आणि आस्थापना, मग त्याच्यावरती खालती असे किती ऑप्शन्स आहेत आणि किती नंबर्स आहेत, वेगवेगळे आहेत ना त्याच्यामध्ये. तर ते केंद्र शासनानं जसं म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये तसंच आपल्या महाराष्ट्र शासनाने सुद्धा, कारण आपल्या महाराष्ट्र शासनामध्ये ते केंद्र शासनानं जरी असेल तर महाराष्ट्र शासनामध्ये आपली जी कामगारांची विभागणी जी केलेली आहे ज्या पद्धतीनं, किंवा तो आपला जो कायदा आहे कामगार कायद्याच्या अंतर्गतमध्ये हे सगळ्या काही गोष्टी येतात, तर त्यानुसारच पाहून ते आपल्याला सर्वांना डिक्लेअर होईल. त्यामुळे ते फार किचकट असतं आणि त्याचं कॅटेगरीज वगैरे कसं पकडल्यानंतरच आपल्याला ते माहिती पडेल की हां या गोष्टी अशा आहेत, या गोष्टी अशा आहेत आणि याच्यामध्ये एवढी तफावत असल्यानंतर मग हा आपल्याला हा असा बेनिफिट्स एवढा मिळालेला आहे आणि तो नक्की बेनिफिट मिळणार आहे आपल्याला, का नाही मिळणार, नक्की मिळणार आहे. त्यांच्या सगळ्या काय गोष्टी चालल्यात, ह्या काय आपल्या तोंडच्या गोष्टी नाही आहेत मित्रांनो, बरं का. आपण म्हणतो की हा त्यांनी आदेश दिला मग यांनी दिला पाहिजे, लगेच पुढे लागू करायला पाहिजे, असे नाहीत. त्याच्यामध्ये भरपूरशा गोष्टी असतात, त्या पाहाव्या लागतात. त्याच्या आता बैठका मिटिंग चालू आहेत, त्याच्यावरती ते कसं कसं कुणाला कितपत लागू होतं, काय होतं या संदर्भामध्ये संपूर्णतः चालू आहे मित्रांनो. ते लवकरच आपल्या संपूर्ण सर्वांच्या समोर येईल, कारण ते लागू केले, महाराष्ट्र शासनाने सुद्धा लागू केले. त्यामुळे असं नाही आहे की ते आत्ताच तुम्हाला लेबर ऑफिसमधून ते यायला पाहिजे, येईल थोडं थोडंसं जसं जसं होईल तसं तीसुद्धा आपल्याला एक गोड बातमी लवकरच आपल्यापर्यंत पोहोचेल. माझं सुद्धा त्याच्यावरती वेच आणि वॉच आहे की त्याच्या संदर्भामध्ये माहिती कशी आपल्याला लवकर मिळेल आणि आपल्यासमोर मी कधी ठेवेन असं मला सुद्धा झालं मित्रांनो. तुम्हाला जशी उत्सुकता आहे तशी मला सुद्धा उत्सुकता आहे. पण मी एक प्रश्न विचारतो मित्रांनो, आपल्याला एक सांगा मला की आपल्याला जर बाबा पगारवाढच पाहिजे, हे आपण सगळेजण म्हणतात की पगारवाढ पाहिजे साहेब, पगारवाढ पाहिजे, परंतु आपल्याला सुविधा, जे आपल्याला सुविधा पाहिजेत तर मग काय करावं लागेल? आपल्याला पगारवाढ महत्त्वाची आहे का सुविधा महत्त्वाची आहे? या दोन गोष्टी माझ्या मते जर आपण पाहिलं तर मित्रांनो पगारवाढ ही आपल्या सर्वसामान्य म्हणजे सगळ्या काही गोष्टी होत जातात, परंतु सुविधा ज्या आहेत ना त्याचा आपल्याला अभाव आहे. तुम्ही कधी पण पहा, सुरक्षा रक्षक आपल्याला सुविधापासून वंचित आहे. शासनाच्या योजना आम्हाला मिळत नाहीयेत. आज आमच्या मुंबईचे सुरक्षा रक्षक, आता त्यांना कामगार कल्याण मंडळाचे फायदे, आता आम्ही किती फायदे सांगतोय आणि किती काय करतोय, मग त्याचा फायदा घेतात किती? जे घेणार ते घेणार नक्कीच. दिनेश, तुमच्या प्रश्नाच्या उत्तरावरती येतोच मी. <laughs> रोहिदास, सुविधा पाहिजेत, बरोबर आहे ना? मग सुविधा आमच्याकडे काय आहेत? आमचे आरोग्य किती महत्त्वाचं आहे, आपलं आणि आपल्या कुटुंबाचं आरोग्य किती महत्त्वाचं आहे मित्रांनो. आपलं आरोग्य आणि आपल्या कुटुंबाचं आरोग्य पहा मित्रांनो फार महत्त्वाचं आहे. आपल्याला किती खर्च करावं लागतात हॉस्पिटल्समध्ये, हे चेकअप करा, ते चेकअप करा, इथे जा तिथे जा, कित्येक आपले जे खिशातले आपला जो पैसा असतो तो खर्च होतो. आपला पगार 2 रुपये असतो, पण इथे हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर 10 रुपये खर्च होतात, इतकं खर्च होतो. त्या सुविधापासून आमचा सुरक्षा रक्षक वंचित आहे. आमचा सुरक्षा रक्षकाला इतर योजनांचा लाभ मिळत नाही. जसं की आपल्याला म्हाडामध्ये, सिडकोमध्ये, आता काही म्हणे की 5% आम्हाला अनुदान आहे, पण तिथे गेल्यानंतर आमच्या सुरक्षा रक्षकाला माहीतच नाही की आमच्या सिडकोमध्ये आम्हाला जर जसं माथाडींना 5% हे आहे, सूट आहे, तसं आपल्या सुरक्षा रक्षकांना सुद्धा आहे. माहिती आहे का कोणाला? कोणाला माहिती नसेल तर ते माहिती करून घ्या. माझ्या मते 30% असायला पाहिजे हो. आम्हाला ही सुविधा पाहिजे. शासनाच्या इतर योजना ज्या आहेत त्या योजनेमध्ये आम्हाला भरभराटून आमच्या सुरक्षा रक्षकाला त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे, आम्हाला घेतल्या पाहिजेत, आम्हाला योजनांचा लाभ मिळाला पाहिजे. आम्ही त्या योजनेपासून वंचित का? आम्हाला त्या योजना का नाही मिळाल्या पाहिजेत? आरोग्याच्या योजना झाल्या, इतर सुविधांच्या योजना झाल्या, आमच्या मुलांचं शिक्षण, आता आमच्या मुलांना शिकायचं नाही आहे का? MPSC UPSC आमच्या मुलांना शिकायचं नाही आहे, शिकलं पाहिजे ना. डॉक्टर की आमच्या मुलाला जर करायचं असेल तर आज किती खर्च आहे, मग तो खर्च त्याच्यासाठी शासन आमच्यासाठी आणि आमच्या मुलांच्यासाठी, आमच्या कुटुंबासाठी या ज्या योजना आहेत त्या इतरांना लाभ देतात, त्या आम्हाला कधी मिळणार? आम्हाला पण त्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. आम्ही सुरक्षा रक्षक म्हणून एक घटक आहोत, आम्हाला सुद्धा याच्यामध्ये मिळालं पाहिजे.
या सगळ्या काय गोष्टी आपल्याला मिळायला पाहिजेत ना. मग सुविधा ज्या मिळत नाही आहेत त्या सुविधासाठी आपण मित्रांनो झगडलं पाहिजे, भांडलं पाहिजे. पगारवाढ तर ह्या सगळ्या काही गोष्टी होतच राहतात, परंतु या ज्या सुविधा आहेत याच्यासाठी आपण काय काय भांडलं पाहिजेत, आणखीन किती योजना आहेत त्या मिळायला पाहिजेत. ज्या आहेत त्या पण मिळत नाहीत आपल्याला. आहेत त्या मिळतात का तुम्हाला? कोणाकोणाला मिळतात? आता महाराष्ट्रातून माझे सर्व सुरक्षा रक्षक बंधू जोडलेत. पुण्यामध्ये किती मिळतात सांगा, नाशिकमध्ये किती मिळतात सांगा, रायगड, सोलापूर, धुळे, औरंगाबाद. संदीप, कपड्याची व्यवस्था आम्ही करू का? <laughs> कपड्याची व्यवस्था करा करा, परंतु कपड्याची व्यवस्था आता मी तुम्हाला सांगतो मित्रांनो की आम्ही अध्यक्ष आपले अशोक डोके साहेब यांच्या संपर्कामध्ये आहोत, आपल्या शासन दरबारी कामगार मंत्री महोदय यांच्यासुद्धा आहोत. जोपर्यंत आपल्याला सुरक्षा रक्षक मंडळामधून आपला जो गणवेश कशा पद्धतीचा असेल, आता हा नवीन गणवेश आहे आपला, याच्यामध्ये आता सगळेजण म्हणाले की साहेब लोगो चेंज झाला पाहिजे. मग आता लोगो चेंज झाला पाहिजे, कॅप चेंज झाली पाहिजे, तुमचा शूज चेंज झाला पाहिजे, मग तो सुरक्षा रक्षक दिसेल कसा? हा दिसणारा जर सुरक्षा रक्षक आहे ना, तो समोर ठेवायला तर लागेल ना, त्याची डिझाईन तर बनवावी लागेल ना. मग वेगवेगळे डिझाईन आहेत, वेगवेगळ्या सगळ्या काय गोष्टी आहेत. याच्यामध्ये अध्यक्षांनी सर्वांना विचारलं, म्हणजे संघटना प्रतिनिधी असू देत, तुमचे रिटायर अधिकारी असतील त्यांना सुद्धा विचारलं, जे जे संबंधित या डिपार्टमेंटशी संबंधित आहेत किंवा त्यांचा अनुभव आहे त्या अनुभवाशी त्यांनी सगळ्यांना विचारलं की आम्हाला सांगितले की हे BMCचं म्हणजे आपले मुंबई महानगरपालिकेमधले जे सुरक्षा रक्षक आहेत, जे मुंबई महानगरपालिकेचे आहेत, त्यांचा खाकी कसा आहे तसा आम्हाला तो खाकी सांगितलेला आहे. मग तो आमचा सुरक्षा रक्षक याच्यामध्ये कसा असायला पाहिजे, ह्या सगळ्या काय गोष्टी अध्यक्ष साहेबांनी त्या तपासून पाहिलेल्या आहेत. त्याच्यावरती सगळ्या काय गोष्टी त्यांनी बाबी केल्या. एक थोड्याच दिवसामध्ये ते सुद्धा ते म्हणाले की हा हे झालेलं आहे सर्व. आणि आज आपण व्हिडिओ बनवतो याचा अर्थ असा, जावेद म्हणाले की 11 वाजले साहेब, <laughs> खरी गोष्ट आहे. आणि आज म्हणजे टेंडरचा आज 8 तारीख आहे ना, म्हणजे आज टेंडर सर्व काय संपलं असेल, ओपन झालं असेल टेंडर सायंकाळनंतर. टेंडर होतं कोणत्या एजन्सीला कोणत्या कंपनीला मिळालं असेल ते शासनाला आणि मंडळाला माहिती असेल. त्याच्या संदर्भामध्ये त्यांना ते सांगतील की आम्हाला या पद्धतीचा कपडा हवा आहे, या पद्धतीचा आम्हाला लोगो म्हणजे पाहिजे असेल, या पद्धतीची कॅप आम्हाला हवी आहे, या पद्धतीचे आम्हाला शूज हवे आहेत, आमचे लायनर असेल, आमचे बॅच असतील तर ते कशा पद्धतीचे असतील, ते सर्व काही ते कंपनी पुरवणार आहेत. महाराष्ट्रामध्ये सगळी कंपनी पुरवणार आहे. विनीश <laughs> सर, मी हे सांगतोय तुम्हाला सर्व काय ते आल्यानंतर सोमनाथ मी लेवीबद्दल तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये गेलात तर लेवीची विगतवारी असा एक आपला सेक्शन आहे आणि तो थंबनेलसुद्धा आहे लेवीची विगतवारी. त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही पहा, ते व्हिडिओ पहा आणि मग सांगा की लेवी आपली कशासाठी आहे. लेवीचं 5% मित्रांनो जर ॲडमिनिस्ट्रेशन खर्च सोडला, बाकी सगळे आपल्यावरतीच आहे. 45.25% लेवी आपली हे आपल्यापर्यंतच जाते. सर महाराष्ट्रामध्ये ग्रामीण रुग्णालयाचे पेमेंट हो, बाबा पवार नाही का, पवार बोलतो ना बापू, तर तुम्हाला सांगू इच्छितो की ग्रामीण रुग्णालयामधले जे आपले सुरक्षारक्षक आहेत ते संपूर्णतः फोन करतायत, मेसेज करतायत की साहेब आमचा पेमेंट झाला नाही, कित्येक दिवस झाला आमचे पेमेंट, म्हणजे महिने झाले आमचा पेमेंट झाला नाही. आम्हीसुद्धा त्याची विचारपूस करत आहोत. आमच्या संदर्भ आमच्याकडून जी माहिती येते ती माहिती नक्कीच तुमच्यापर्यंत आम्ही सर्व काय ठेवू. त्याच्या काय त्रुटी आहेत किंवा काय आहेत असं सांगितलं जाते, ते लवकरच आपल्या सगळ्यांच्या समोर येईल. आणि तुमचं हे पेमेंट बाबा मित्रांनो, आमचा अपेक्षा आहे की दिवाळीच्या आधी पेमेंट हो आणि तुमचीसुद्धा दिवाळी सर्व त्या सुरक्षा रक्षकांची गोड होईल अशी अपेक्षा आहे. त्यांच्या संदर्भामध्ये आम्ही माहिती घेतोयच. ज्ञानेश्वर PF स्लिपचं मी सांगितलं ना, परत एक वेळा सांगतोय ना तुम्हाला, येईल ना लवकर. <laughs> कपडे घ्या, हा घ्यावे, कपडे घ्यावे. जोपर्यंत सुरक्षा रक्षक मंडळ आपल्याला ते देत नाही आहे की कशा पद्धतीने असेल, लवकरच आपल्याला 2-3 दिवसामध्ये सुद्धा समजेल की मंडळाने कशा पद्धतीनं त्याचं बनवलेलं आहे चार्ट आणि मागणी कशी केलेली आहे. म्हणजे आता कंपनी येईल त्या कंपनीकडे मागणी कशा पद्धतीने केलेली आहे, टेंडरमधून जी कंपनी सिलेक्ट असेल, एखादी कंपनी शासनाने जे केली असेल त्या कंपनीकडे तर मागायला लागणार की आम्हाला असा लोगो आहे, आम्हाला कपडे असा हवा आहे, आम्हाला कॅप अशी हवी आहे, ते सर्व तर डिक्लेअर करावंच लागणार आहे. ते डिक्लेअर झाले की सगळ्यांच्यापर्यंत ती माहिती येणारच आहे. मग तशा पद्धतीने आमचे सुरक्षा रक्षक, आता काही सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब आम्हाला मंडळामधून कधी मिळणार, मंडळामधून आम्हाला कपडे मिळाले तर आम्हाला 1 किंवा 2 मिळतील, आम्हाला आमच्या इथं रोज कपडे खराब होतात, मग आम्हाला 2 कपडे चालणार नाही तर आम्हाला 3 युनिफॉर्म किंवा 4 युनिफॉर्मची आवश्यकता असते, रोज आम्हाला तो खराब कपडा लवकर होतो, तर अशा वेळेस आम्ही शिवू शकतो का? काय हरकत नाही मित्रांनो, अशा सुरक्षा रक्षकांनी शिवण्याशिवाय पर्याय नाही आहे. त्यांना वैयक्तिक खर्च करून हा शिवावं लागणार आहे, तो घ्यावा लागणार आहे. परंतु मंडळाने जे तुम्हाला दिलेलं आहे, जे कॅटेगरी दिलेलं आहे त्या पद्धतीनेच ते घ्यावं लागेल. रायगड बोर्ड वेटिंगचे काय विषय? ओके, रायगड 4 वर्ष झालं. रायगड बोर्डामध्ये जोपर्यंत स्टाफ येत नाही तोपर्यंत रायगडचा भोंगळ कारभार खूप आहे रायगडमध्ये. आणि रायगडचं काय बोलावं तुम्हाला, जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. सुशांत ओके, शशिकांत कधी घालायला सुरुवात करणार? मित्रांनो आपण 8 डिसेंबर 2024 रोजी येणाऱ्या 8 डिसेंबरला आपण एक सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा आयोजित करतोय आणि त्या सोहळ्यामध्ये आपला सुरक्षा रक्षकाचा जो उत्तम कामगिरी केलेली असेल, कोणी आग विझवली असेल, कोणी जीवितांचे रक्षण केलं असेल, कोणी अन्य गोष्टी आपल्या त्या आस्थापनामध्ये केल्या असेल आणि त्यांचं चांगला जर तिथे परिपत्र त्यांना एक काय मिळालं असेल की ह्यांनी चांगली काम केलेलं आहे, त्या सुरक्षा रक्षकांचं नाव आपण ह्या गुणगौरव सोहळ्यामध्ये घेतो आणि त्यांचा सत्कार करतो, इथे त्यांना ट्रॉफी देतो, त्यांना एक सर्टिफिकेट देतो.
तो जो द्यायचा आहे ना तो आपण आता पहिल्या युनिफॉर्म आपला सुरक्षा रक्षकांचा असायचा, परंतु आता जो आपण जो त्या ठिकाणी गुणगौरव सोहळा आयोजित करणार आहे त्या ठिकाणी आपला सुरक्षा रक्षक हा खाकी युनिफॉर्म घालून त्या ठिकाणी परिधान करून येणार आणि त्याचा त्या ठिकाणी सत्कार केला जाणार आहे. म्हणजेच खाकी युनिफॉर्म आपल्याला 8 डिसेंबरला घालूनच यायचा आहे मित्रांनो. ज्यांची ज्यांची नावं आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांचा सत्कार हा त्यावेळेस त्या ठिकाणी करायचा आहे. आणि महाराष्ट्रातून आपले सुरक्षा रक्षक, संपूर्ण सुरक्षा रक्षक आणि त्यांचे कुटुंब हा जो आपला युनिफॉर्म बदल झालेला आहे त्याचा आपल्या सगळे एका ठिकाणी येऊन इथं जल्लोष आणि आनंद साजरा करणार आहेत. हा या ठिकाणी आपल्याला सगळे न्यायचे आहेत. महाराष्ट्रातून संपूर्ण आपले सुरक्षा रक्षक. गणेशजी नमस्कार. हा त्या 8 तारखेला तुम्हाला यायचंच आहे, गणवेश आपल्याला परिधान करूनच यायचं आहे आणि तोपर्यंत सगळ्या काय गोष्टी सर्व उलगडून होईलच तोपर्यंत आपल्या सुरक्षा रक्षकांचं. त्यामुळं काय लवकरच आपल्याला माहिती होईल. आमचा पाठपुरावा लवकरात लवकर चालू आहे. अश्विनीताई म्हणाले की आम्हाला कामगार मंत्री महोदयांकडे जाऊन ते पण त्याचं लवकरात लवकर क्लेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. 1-2 दिवसामध्ये त्या सगळ्या काय गोष्टी होतील आणि नंतर परत आपल्याला आहेच. मग सुरक्षा रक्षक कशा पद्धतीनं आपापल्या पद्धतीने शिवायचं असतील तर शिवू शकतात, काय हरकत नाही, कारण मंडळातून त्यांना मिळणं आणि त्याची अपेक्षा करणं, परंतु जो मंडळानं बनवलेला आहे त्या पद्धतीनेच असणं जरुरीचं आहे. अन्यथा तुमच्यावरती आता फाईन लागणार. तुम्ही चुकीचं जर त्याचा गैरवापर केला तरीसुद्धा तुम्हाला पनिशमेंट मिळणार. या सगळ्या गोष्टी आता मंडळ स्ट्रिक्टली त्याच्यावरती आहे मित्रांनो. आणि आम्ही सुद्धा सांगितलं, संघटना प्रतिनिधी म्हणून आम्ही सुद्धा सांगितले की आता कोणत्याही संघटना प्रतिनिधींनी याच्यावरती बाबा सॉफ्ट कॉर्नर नाही घ्यायचा त्या सुरक्षा रक्षकाच्या पाठीचा. जर आपल्या जर मिळालेले जर युनिफॉर्म आहे त्याचा सॉफ्ट कॉर्नर त्या सुरक्षा रक्षकाचा बिलकुल घ्यायचा नाही, कोणत्याही संघटनेने घ्यायचा नाही. आम्ही तर ठामपणे त्या अध्यक्षांच्या समोर सांगितलेलं आहे की त्या सुरक्षा रक्षकाने जर चुकून चुकीचं काय वागलं असेल तर त्याची इन्क्वायरी करा, चौकशी करा आणि चौकशी अधीन तुम्हाला जर तो आढळला असेल तर त्या सुरक्षा रक्षकावरती कारवाई झालीच पाहिजे. अहो संपूर्ण महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक त्याचे काय करते सांगतायत ना बाबा, <laughs> आम्ही गप्प आहे. कारण महाराष्ट्रातले आपले सुरक्षा रक्षक मंदार काय म्हणतात, रत्नागिरी सुरक्षा रक्षकांचे वेतन एप्रिल महिन्यापासून म्हणजे सर 6 महिने झाले नसून मार्च महिन्यातील 3 वर्षाचा करार संपला आहे अजून. ओके, हां, ते लवकरच लवकर होईल मित्रांनो. मी तुम्हाला जे सांगितलं ना, आमचा त्याचा पाठपुरावा चालू आहे, तो पाठपुरावा लवकरात लवकर होईल. आणि हा ओपनिंग म्हणून जे असं ओपनिंग ते चालेल, ते सॅम्पल म्हणून एक येणारच आहे, ते सगळ्यांच्या समोर येईलच सॅम्पल म्हणून की कसं असणार आहे, काय असणार आहे, आणि त्या पद्धतीने सगळेजण शिवतील, काय हरकत नाही. त्या पद्धतीने सगळ्यांना आपल्याला शिवायचंच आहे. परंतु सगळ्यांना प्रश्न पडले की काय होणार आम्हाला, आम्हाला त्याचं काय म्हणजे मिळणार की नाही मिळणार, कधी शिवायला मिळणार आणि आम्ही कमी कधी घालायला मिळणार, आम्हाला मिळणार की नाही, या संदर्भामध्ये सगळे सुरक्षा रक्षक होते. म्हणून तुमच्यासमोर आलो मित्रांनो, भेटण्याकरता आलो. म्हटलं चला उशीर झाला खूप. आता आम्ही बोललो ना की मला अश्विनी ताईंना सुद्धा गो लाईव्हमध्ये आपल्याला घ्यायचं होतं ह्या लाईव्हमध्ये, परंतु टेक्निकल बाबी असल्यामुळे घेता येत नाही आहेत.
आपल्याला पुण्यामधून म्हणा किंवा अन्य जिल्ह्यामधून सुद्धा आपले सुरक्षारक्षक असतील, त्यांचे प्रतिनिधी असतील, त्यांना आपण वारंवार घेत आहोत. परंतु टेक्निकल गोष्टी काय असतात आता मलाही थोडंसं चेक करावं लागेल. मोबाईलमधून ते होत नाही आहे, का होत नाही आहे ते सुद्धा पाहावं लागेल. आणि अशा वेळेस आम्ही त्या सर्वांना घेऊन येऊ किंवा त्यांना विचारू कशा पद्धतीने काय आहे. तुम्हाला माहिती संपूर्णतः मिळाली असेल मित्रांनो. परत एक वेळ आणखीन एक वेळ गोष्ट सांगतो की 27 ऑक्टोंबर, आता येणारी ही 27 ऑक्टोंबर आहे. या 27 ऑक्टोंबरला सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था ही सुद्धा आपली एक संस्था आहे. आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांनी मिळून ही संस्था स्थापन केलेली आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून आपण मुरबाड या ठिकाणी एक छोट्या गावपाड्यामध्ये जे डोंगर भागामध्ये आदिवासी समाजाचे काही कुटुंब आहेत, थोडीशी एक 40-50 कुटुंब आहेत, त्या कुटुंबामध्ये आपण दिवाळी साजरी त्या ठिकाणी करणार आहोत. आपले सुरक्षारक्षक त्या संस्थेच्या माध्यमातून तिथेपर्यंत जाऊन आपल्याला तिथे दिवाळी वाटप करणार आहोत. त्या ठिकाणी दिवाळी वाटप करायचं आहे आपल्या सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेमार्फत. तर त्याकरता आपल्याला मागेच मी एक व्हिडिओ बनवला आहे. त्या व्हिडिओमध्ये मी एक QR code आता तुम्हाला इथे दाखवू शकत नाही, परंतु QR code आहे. त्या QR कोडच्या माध्यमातून आपण आपल्या सुरक्षा रक्षकांनी, महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांनी त्याच्यामध्ये जो काय आपल्याला गुगल पे किंवा फोनपे या माध्यमातून आपल्याला जे काही आपल्या खुशीनं त्याच्यामध्ये अनुदान द्यायचं असेल तर ते देऊ शकतात. कितीही अनुदान असू दे, छोटं मोठं असू दे मित्रांनो, 1 रुपया जरी असला तर तो सुद्धा मोलाचा असतो. तो सुद्धा आनंद गगनात मावेन असं त्या सुरक्षा रक्षकाला होतो. छोटं छोटंसं का होईना करून थेंबा थेंबा तळेसाचे असतं मित्रांनो. या सगळ्या गोष्टी आपण एक सुरक्षारक्षक घटक म्हणून या समाजामध्ये आहोत आणि या समाजाचं सुद्धा काय आपण देणे आहोत. आणि या समाजामध्ये आणि शासनाला सुद्धा माहिती झालं पाहिजे की हा आम्ही सुरक्षारक्षक घटक म्हणून सुद्धा कुठे कमी नाही आहोत. ज्या ज्या ठिकाणी कोणी जात नाही आहे, ज्या ज्या ठिकाणी जे वंचित आहेत, जे पीडित आहेत, तिथंपर्यंत आम्ही पोहोचतोय. आमचा हा सुरक्षारक्षक तिथंपर्यंत पोहोचतोय हे आम्हाला दाखवून द्यायचं आहे की सुरक्षारक्षक पोहोचून तिथं समाजसेवेमध्ये सुद्धा कमी नाही आहे. या समाजसेवेमध्ये सुद्धा आमचा सुरक्षारक्षक उतरलेला आहे आणि अशा पद्धतीनं आम्हीच आमच्या समाजामध्ये या समाजामध्ये सेवा करतोय. एक सेवाभाव आमचा सुरक्षा रक्षकांचा आहे. येत्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण समोर ठेवणार आहोत मित्रांनो. आपण म्हणूनच सुरक्षारक्षक खूप चांगले काम करतात मित्रांनो. आता खूप वेळ झालेला आहे, आता भरपूरसा वेळ झाला आहे. रत्नागिरीचं महेश, रत्नागिरीचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे भरपूरसे तुमच्या, अरे बापरे, हे <laughs> कमेंट्स, आमच्यावर उपासमाराची वेळ आलेली आहे मित्रांनो. त्याचा पाठपुरावा माझा चालू आहे मंदार, माझा पाठपुरावा चालू आहे. त्याच्यामध्ये काय गोष्टी होत आहेत, वेतन का थांबलेलं जातं किंवा काय नाही आहे. आम्ही रत्नागिरीमधले आमचे जे कोणी तिथले आपले सुरक्षारक्षक आहेत किंवा संघटना प्रतिनिधी आहेत त्याच्यावरती सुद्धा आमचं लक्ष आहे, त्यांनासुद्धा सांगितलेलं आहे.
आपल्या संस्थेचा QR code आपल्या security guard board वरती पाठवलेला आहे मित्रांनो. आपला जो ॲप्स म्हणजे आपला जो ग्रुप आहे सुरक्षा रक्षकांचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती मी तो QR code पाठवलेला आहे. त्या QR कोडच्या माध्यमातून आपण सेवा करायची आहे. महाराष्ट्रातले सगळे आपले सुरक्षा रक्षक आहेत आणि देणगी जर दिली तर खूप आपल्याला बरं होईल मित्रांनो त्यामध्ये, कारण आपण ती देणगी जर किती रुपये असो मित्रांनो, 10 रुपये असो किंवा 5 रुपये असो किंवा 20 रुपये 100 रुपये असो, त्याची आम्हाला पावती बनवावी लागते आणि ती पावती बनवून मी नेहमीच ठेवतो. ज्या ज्यावेळेस मला वेळ मिळतो त्या त्यावेळेस मी पावती बनवून ठेवतोच. मित्रांनो चला आता खूप वेळ झालेला आहे, भरपूरसा वेळ झाला आहे आणि तुमचे प्रश्न संपणार नाहीत. विश्वनाथ <laughs> आता एक शोरूममध्ये, अच्छा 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 ठीक आहे. तसा गणवेश आपल्याला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आम्ही सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष साहेब आहेत विश्वनाथजी, नक्कीच तुमचा हा अभिप्राय खूप छान आहे. पहा आपले सुरक्षा रक्षक किती हुशार आहेत की ज्या अर्थी आपल्या एका शोरूममध्ये लावला जातो पुतळा वगैरे, तसा आपला एक गणवेश आपल्या मंडळामध्ये असा तसा घ्यावा आणि तसा लावावा, म्हणजे कसा गणवेश असेल त्याचं कशा पद्धतीनं असेल, खूप छान संकल्पना आहे. आम्ही अध्यक्षांच्या समोर हे नक्कीच ठेवू की आमचा गणवेश हा अशा पद्धतीने असेल आणि अशा पद्धतीने आमचा सुरक्षा रक्षक दिसेल त्यांना कशा पद्धतीने, कारण बऱ्याचशाच याच्यामध्ये गोष्टी आहेत. कॅपबद्दल आपल्याला माहिती हवी आहे, बॅच कसा लावायचा. आम्ही ज्यावेळेस आपल्याला शिरोमणी वगैरे सगळे मिळायची, आम्हाला ते शिरोमणीसुद्धा लावायचे आणि कसे ते परिधान करायची माहिती नव्हती मित्रांनो, कारण सुरक्षा रक्षक मंडळामधून मिळाले होते आणि जे परेड वगैरे केलेले त्यांना माहिती आहे, परंतु आम्हाला नाही आहे. आणि आमच्या कंपनीमध्ये गेस्ट येणार होते आणि चांगले गेस्ट वगैरे होते आणि माझे पहिल्यांदाच अशी स्पेशल ड्युटी म्हणून लागली होती त्या ठिकाणी, मलाही माहिती नव्हतं, परंतु आमचे वरिष्ठ अधिकारी आणि आमचे आदर्श आणि आमचे गुरु आम्हाला त्यांनी सांगितलं आणि त्यांनी शिकवलं आम्हाला की बाबा हे असं नाही, अशा पद्धतीनं असं हे घालायचं असतं, हे परिधान करायचं असतं, बेल्ट त्याच्यावरून लावायचा असतो. म्हणजे आपल्याला ते युनिफॉर्मबद्दल संपूर्णतः माहिती अशा पद्धतीने मिळते. आपण विसल वापरतो तर विसलची आपल्याला माहिती पाहिजे की आपल्या साथीदाराला बोलवायचं असेल तर कशा पद्धतीनं, एक संकेत द्यायचा असेल तर काय असेल तर तो संकेत कशा पद्धतीनं द्यायला पाहिजे. या छोट्या छोट्याशा गोष्टी असतात आपल्या युनिफॉर्मच्या बाबतीमध्ये, आपल्याला माहिती पाहिजे सगळ्या काही गोष्टी. आणि विश्वनाथजी तुम्ही बोला त्याबद्दल धन्यवाद, त्याबद्दल आपण हे करूच. आपला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पाठवा ना सर. मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक वगैरे पाठवत नाही आहे. माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड व्हायचं असेल तर तुमची संपूर्णतः माहिती जोपर्यंत मला खात्री पटत नाही तोपर्यंत त्या ग्रुपमध्ये मी कोणालाही ॲड करून घेत नाही. त्याची खात्री पटल्यानंतरच त्या ग्रुपमध्ये तो व्यक्ती ॲड होतो, तोपर्यंत त्या ग्रुपमध्ये ॲड होत नाही. तुम्हाला जर माझा व्हॉट्सअप क्रमांक पाहिजे असेल तर माझा डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्याच्यावरती तुम्ही मला हाय पाठवू शकता, तुमचे डिटेल्स सर्व पाठवू शकता. मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्ही बरोबर दिलेत तर आणि तरच मी त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड करतो, अन्यथा मी त्या ग्रुपमध्ये कोणालाही ॲड करत नाही आहे. याची खातरजमा सगळ्यांनी घ्यायची. सॅम्पलमध्ये 3 सिंहाचा लोगो हा आहे का सर? नाही.
जॉईन कसे व्हायचे ग्रुपवरती? नाही, ग्रुपवरती जॉईन होता येत नाही. चला मित्रांनो, भरपूरसा वेळ झाला आहे, तुमच्या कमेंट्स काय संपत नाही आहेत, खूप कमेंट्स आल्या आहेत. मी आता पुढे पुढे जातोय. गुड नाईट, गुड नाईट, शुभरात्री. आपण भेटूया. नवीन काही माहिती तुमच्यापर्यंत येते का पाहूया. नवीन माहिती आता टेंडर ओपन झाल्यानंतर कशा पद्धतीने आमचा लोगो असेल, कशा पद्धतीने असेल, हा तर कधी मी तुम्हाला सांगतोय हे सुद्धा मला आनंद आता ओसांडून वाहतोय की हा कधी तर आपला असा हा लोगो असा असेल, कॅप आपली अशी असेल. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी मलाही तुम्हाला सांगायच्या आहेत, तुम्हालाही भेटल्यानंतर मलाही आनंद तितकाच होतो. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली काळजी घ्या. प्रवासामध्ये काही सुरक्षा रक्षक आपले येतं जाता खूप घाई गडबड करतात आणि ॲक्सिडेंटली, छोटा मोठा ॲक्सिडेंटलीसुद्धा होतो. आजसुद्धा मला माझ्या खांद्याला थोडंसं जाम हे झालं, एकाच अंगावरती खांद्यावरती सगळेजण आले, आता माझासुद्धा खांदा दुखतोय. म्हणजे मित्रांनो, इतकं आपण प्रवासामध्ये मुंबईमध्ये सगळ्या काही गोष्टी घडत असतात. आपणही काळजी घ्या सर्वांची, आपलं कुटुंब आहे, आपल्या कुटुंबाची सुद्धा काळजी घ्या. केदार नमस्कार, गुड नाईट, शुभरात्री आणि आपण भेटूया पुढील व्हिडिओ. आपल्या चॅनल पण सबस्क्राईब करत चला आणि इतरांच्यापर्यंत पाठवत चला. 13,000 सबस्क्रायबर झालेत, हे आपल्या आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी. Thank you so much, good night, शुभरात्री, जय महाराष्ट्र.